गुड मॉर्निंग मित्रांनो, गावदेवी मैदान आणि मी आता इथे आहे तो नितेश कृष्णा पाटील यांचा वार. यांचे वारण काय काय आले ते बघा. इथं आलं चिकू. चिकू दाखवतो तुम्हाला, छोटं छोटं आहे बघ. हा चिक्कूचं झाड आहे. हा आंब्याचा पाऊस पडला म्हणून मऊर खरला. बघा किती छोटा आहे, त्याला आंबा आलं तर छोटं छोटं पडलं. ह्यो आवला काय याची बारकी आवला. हा लिंबूचं झाड भारी बनवलं एकदम. हे बघा लिंबू किती आले बरंच. हा एक चिक्कूचं झाड आहे. चिक्कू पण आले आणि कच्चा हातीन पक. ही बसणाऱ्यांची जागा, संध्याकाळची दुपारची फुल सोय त्यांची. हे बघा पालना पण गेले झोपायला, कोणाला यायचं असलं दुपारी टाइमपास. आंब्याचं झाड, याला आंबा नाही आला अजून. बाटटप पण आहे. आणि तुम्ही जो बघितला नाही कधी फल, तो म्हणजे कढीपत्त्याचा फल. हा कढीपत्त्याचं झाड आहे आणि फला बघा कढीपत्त्याचे. नीट दाखवतो थांब. हे बघा, हे कढीपत्त्याचं फल हे तुम्ही कधी बघितलं नसेल तर बघा कसं असतं. हे असं असतं, असं वाटतं बोर आयलंड वेगळाच आहे जरा. एवढं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे, पण ती एकच जागा आलं फला त्याला. इथं बघा, कोणी बघलं ना तर बघून जा. हा व्हिडिओ खास या कढीपत्त्याच्या फलांसाठी काढताय.
मस्त, पहिल्यांदाच बघलं मी पण. एक स्टार फल होतं याला आंबट. हे बघा, याला स्टार फला. हे बघा स्टार फल, फुलं आल्यान. एक आहे चैतनाचा तो फणस केल्यांचा पाहिजे ती. फक्त ॲपल आणि स्ट्रॉबेरी बा बाकी आहे. हे लाल पेरू. आता हे लावले ना सुपारींची झाडा पामची.
आम्हाला आताच कळलंय की ए पी एम सीला गाला पण घेऊन ठेवले की सर्व फळं विकण्यासाठी जागा पाहिजे ना, तो गाला घेऊन ठेवले एक. फुल धंदा, करोडाची उलाढाल आहे.
हे फणस, याला फणस अजून आलं नाही, झालंय मोठा, बाकी आहे तीन. भरपूर झाडं आहेत इथं. एक त्याच्या बाजूला आहे काजू. हे काजूचं झाड नया शिंगा तुरीच्या खराब होल्या, वाढल्या सगळ्या. यांचं पण स्टार फलांचं आहे. डालिम तिथं आंब्याला मोहर आले, दाखवत होता. हे आत्तूचं झाड आहे.
कालच एक टेम्पो भरून नेला आतूचा.
हे बघा, हे आंब्याचं झाड एवढाच आहे, चार फुटाचा, त्याला मोहर आले. बरीचशी झाडं आहेत, फक्त ॲपल ना स्ट्रॉबेरी बाकी आहे. तो इथे पिकू शकत नाही, त्याला थंड हवं लागतं. हे जांभळीचं झाड आहे, आत्तो आल्यान बघा. छोटी छोटी झाडं आहेत, सर्व कलम केलेल्या. काजूचं, मिरच्या.
एक हप्ता अगोदर शंभर किलो मिरच्या काढल्या, बऱ्याच गोणी भरलेल्या.
आता इथे स्विमिंग पूल बनणार आहे. तुम्हाला बघायला जायचं असेल जास्त लांब नाही जायचं, जुगाव त्याचं गावदेवी मैदान त्याच्याच बाजूला. बघा यो तो गावदेवी मैदान, त्याच्या बाजूला यो चायनीजच्या बाजूला खाडी किनारा. तर परत एकदा बघा तुम्ही कढीपत्त्याचा फल.
सध्या बघायला सर्व फ्री आहे, नंतर तिकीट ठेवणार आहे.
बघायला यायचं असेल तर कोणी पण येऊ शकता. नितेश कृष्णा पाटील यांच्या वारान फार्म हाऊसला, जुगाव सेक्टर अकरा. चला.